सतत शहाणपण शिकवणाऱ्या माणसांना असं हँडल करा. अशा लोकांचा स्वभाव नेहमीच टीका करणारा किंवा उपदेश करणारा असतो. मानसशास्त्र सांगतं की हे व्यक्तिमत्व त्यांच्याच असुरक्षिततेचं द्योतक असू शकतं. ते स्वतःला श्रेष्ठ सिद्ध करण्यासाठी किंवा इतरांवर वर्चस्व ठेवण्यासाठी सतत सल्ले देतात. अशा प्रसंगी सर्वप्रथम शांत राहणं गरजेचं आहे. त्यांच्या प्रत्येक बोलण्याला वैयक्तिकरित्या न घेता त्यामागचं कारण समजून घेण्याचा प्रयत्न करा. गरजेपुरतं ऐकावं, पण प्रत्येक वेळी त्यांचं म्हणणं मनावर घेणं टाळा. मानसशास्त्रात मर्यादा आखणं म्हणजेच सेट बाउंडरीज हा महत्त्वाचा घटक सांगितला जातो. आपल्या वैयक्तिक निर्णयांवर ठाम राहा आणि आत्मविश्वासाने आपली भूमिका मांडा. त्यांना थेट विरोध करण्याऐवजी "मला माझ्या पद्धतीने करू द्या" असे सौम्य पण ठाम शब्द वापरता येतात. अशा रीतीने आपण त्यांचा आदर राखून स्वतःचं स्वातंत्र्य टिकवू शकतो. यामुळे मानसिक शांती जपली जाते आणि स्वतःवरचा विश्वासही वाढतो. धन्यवाद.